सोलापुरातील शासकीय तंत्रनिकेतन ही संस्था दैदिप्यमान कामगिरी करणारी संस्था असल्याचं सांगत अनेक उपक्रमांबाबत प्राचार्य अशोक उपाध्याय यांनी माहिती दिली आहे.
सोलापुरातील शासकीय तंत्रनिकेतन ही संस्था दैदिप्यमान वाटचाल करत असून शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर ही जिल्ह्यातील सत्तर वर्ष जुनी तांत्रिक शिक्षण देणारी सर्वात मोठी संस्था आहे. संस्थेच्या बत्तीस एकर अशा विस्तीर्ण परिसरात अकरा इमारतींपैकी तीनशे क्षमता असलेले मुलांचे दोन वसतिगृह आणि दोनशे क्षमतेचे मुलींचे तीन वसतिगृह आहेत. या संस्थेमध्ये मुलं आणि मुली असे एकूण दोन हजार विद्यार्थी विविध शाखांमध्ये तांत्रिक शिक्षण घेतात. आजपर्यंत संस्थेनं जवळपास पंचवीस हजार अभियंते निर्माण केले. यापैकी बरेच अभियंते हे देशातील आणि विदेशातील अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये आणि शासनामध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहेत. सध्या पुण्यातील उद्योजक मनोज गायकवाड यांच्यासारखे कित्येक उद्योजक या संस्थेनं निर्माण केले. संस्थेला तांत्रिक शिक्षणासंदर्भात महाराष्ट्र राज्य शासनाचा आणि नरसी मोंजी उत्कृष्ट पॉलिटेक्निक गौरव मिळाला आहे, अशी माहिती प्राचार्य अशोक उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर मार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती त्यांनी दिली. यावेळी प्राचार्य अशोक उपाध्याय यांच्यासह प्राध्यापिका संगीता मुनावळी, प्राध्यापक प्रशांत किल्लेदार, प्रियदर्शन सापटणेकर, अभयसिंह साठे आदींची उपस्थिती होती.
मला हे शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर जे इतकी जुनी संस्था आहे, सत्तर वर्ष, का- काय भव्य बिल्डिंग आहे आमची, काय भव्य ग्राउंड आहे. पूर्ण पूर्ण you know दिस डिस्ट्रिक्टचे मेरिट, हायेस्ट मेरिट विद्यार्थी आमच्याकडे येतात. असा विद्यार्थ्यांना घेऊन आणि आम्ही इतके क्वालिफाईड लोक आहे. आमच्याकडे nine engineering P H D holder आहे आणि मी स्वतः I I T N आहे. I I T N म्हणजे नॅशनल लेवलवर कॉम्पिटिशन फेस करून I I टीमध्ये ॲडमिशन होतो आणि M P S C selected प्राचार्य आहे. ही सगळी मंडळीला लोकांना घेऊन माझी अशी इच्छा आहे की ही संस्था the best polytechnic of India, या देशाचे सर्वोत्तम पॉलिटेक्निक व्हायला पाहिजे तीन ते पाच वर्षामध्ये. हे नॉर्मल टार्गेट आहे, पण मी इतका बुलेट ट्रेन स्पीडवर जात आहे की मला एक वर्षामध्ये हे करायचे आहे आणि बरेच गोष्ट आपण सुरू केली आहे आता आणि आपण जात आहे. तर याबद्दल मला काही आपल्याला आपल्या सर्वांना माहिती द्यायची आहे. तर प्रथम माहिती मी हे देतो की यावर्षी एक वर्षामध्ये मी आल्यानंतर, मला येण्यापूर्वी प्रत्येक वर्षी अंदाजे दहा हजार विद्यार्थ्यांची मी नोंदणी करत होते स्कूल कनेक्ट प्रोग्राम थ्रू. त्यामध्ये मी स्कूल स्कूलमध्ये जातो आणि सांगतो की इंजिनिअरिंग एज्युकेशन काय आहे, टेक्निकल एज्युकेशन काय आहे, गव्हर्नमेंटची काय सुविधा आहे. आम्ही टीचर लोकांना आणि विद्यार्थ्यांना सांगत होतो. यावर्षी आम्ही वीस ट्वेंटी थाउजंड डाटा कलेक्ट केले, डबल, एकच वर्षामध्ये डबल डाटा आम्ही कलेक्ट.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.